शेडगेवाडी सराफ दुकानातील चोरीचा छडा, कर्नाटकातील चोरट्यास कुपवाडमध्ये अटक. SANGLI शेडगेवाडी तालुका शिराळा येथील सराफी दुकानात चोरी करणाऱ्या अब्रार हुसेन गुलाब रसूल बेग वय वर्ष तीस राहणार कुडची तालुका रायबाग कर्नाटक याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. त्याच्याकडून नव्वद हजार रुपयांची सोन्याची पाटली जप्त केली. अधिक माहिती अशी की तुषार लीलाचंद माळी यांचं शेडगेवाडी येथे सुप्रीम ज्वेलर्स हे सराफी दुकान आहे. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास संशयित अब्रार हुसेन बेग हा दुकानात आला. त्याने तुषार यांना सोन्याचे दागिने दाखवण्यास सांगितले. दागिने दाखवित असताना ड्रॉवरमधील सोन्याची पाटली हळूच लंपास केली आणि त्यानंतर अब्रार हुसेन तिथून पसार झाला. माळी यांनी कोकरूड पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली. त्याचा तपास सुरू होता. दरम्यान संशयित अब्रार हुसेन बेग हा कुपवाड फाटा येथे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने त्याला संशयावरून ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता सोन्याची पाटली मिळाली. दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची सर्वप्रथम उत्तरे दिली. कसून चौकशी केल्यावर शेडगेवाडी सराफी दुकानातून चोरी केल्याची कबुली दिली. त्याला कोकरूड पोलिसांच्या ताब्यात दिले. अब्रार हुसेन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्रासह विविध राज्यात गुन्हे दाखल आहेत. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, कर्मचारी सागर लवटे, दर्याप्पा बंडगर, अमर नरळे, उदयसिंह माळी यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.